शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत प्रति हेक्टर 5000 रुपये अर्थसहाय्य अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांना 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. परंतु हे अनुदान प्रत्यक्षात शेतकरी बांधवांच्या खात्यात कधी जमा होईल याकडे तमाम शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले आहे. अशातच आता एक नवीन अपडेट आलेला आहे. जे सामायिक क्षेत्रधारक शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट आहे. सोयाबीन व कापूस अनुदानासाठी आता स्टॅम्प पेपरची सक्ती नाही असा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं 29 जुलै 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत निर्णय घेतलेला आहे. तर यासाठी आता जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्याकडून एक आधार संबंधीचं संमतीपत्र या ठिकाणी मागविण्यात येत आहे. सोबतच जे सामायिक खातेदार असतील तर त्यांच्याकडून अशा प्रकारचे एक ना हरकत पत्र या ठिकाणी मागविण्यात आलेलं आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट्स कृषी विभागात जमा करायचे होते. परंतु जे सामायिक खातेदार आहेत तर बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी त्यांना जे सामायिक खातेदाराचं ना हरकत पत्र आहे ते 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर शेतकरी बांधवांकडून मागविण्यात येत होते. तर त्याच संदर्भात आता एक मोठा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना अर्थसहाय्यासाठी आता स्टॅम्प पेपरची गरज नाही असा निर्णय घेण्यात आल्याची ही माहिती आहे. तर सोयाबीन व कापसाचे हे अर्थसहाय्य देताना सामायिक शेतकऱ्यांच्या सामायिक क्षेत्रामध्ये समाविष्ट असलेल्या संयुक्त खातेदारांपैकी एकासह हिस्सेदाराच्या नावावर मदतीची सर्व रक्कम जमा करताना शपथपत्र करून घेतले जाते. त्यानुसार कापूस व सोयाबीन मदतीची रक्कम जमा करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र ॲफिडेव्हिट स्वरूपात घेण्यात येत आहे. मात्र या अर्थसहाय्यासाठी आवश्यक शपथपत्र हे 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर देणे आवश्यक आहे किंवा कसे याबाबत शेतकऱ्यांकडून विचारणा सुरू झाली होती. दरम्यान 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवरच शपथपत्र देण्याची कुठलीही सक्ती नसून केवळ 10 रुपयांचा कोर्ट फी स्टॅम्प लावून साध्या कागदावर शेतकऱ्यांनी शपथपत्र आपल्या तालुक्याच्या सेतू कार्यालयाकडून साक्षांकित करून कृषी विभागातील संबंधित कर्मचाऱ्यांकडे जमा करावे अशा प्रकारची माहिती आता समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापसाचे हे अनुदान कधी जमा होईल हा एक मोठा प्रश्न आहे, कारण राज्य शासनानं यासंबंधीचं पोर्टल सुद्धा तयार केलेलं आहे. सोबतच यासाठी लागणारा जो काही 4109 कोटी रुपयांचा जो काही निधी आहे तो 100% वितरित करण्यास सुद्धा आलेला आहे. 3 सप्टेंबर 2024 रोजी 2516.80 कोटी रुपये, त्यानंतर 13 सप्टेंबर 2024 रोजी 1593.99 कोटी रुपये असा एकूण पूर्ण 100% निधी या योजनेचा वितरित सुद्धा करण्यात आलेला आहे. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही पैसे जमा झालेले नाहीत.
एकीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की 21 ऑगस्ट 2024 पासून शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील, परंतु 21 सप्टेंबर उजाडलेला आहे, एक महिना उलटून गेलेला आहे, अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही.
कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव कमी मिळाला तर त्यालाही आपण 5,000 रुपयाचा बोनस देण्याचा निर्णय घेतला. मला सांगताना आनंद वाटतोय, पुढच्याच आठवड्यात 21 तारखेपासनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं आम्ही सुरू करणार आहोत. कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत.
सोबतच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा एक महत्त्वाची बैठक घेऊन या ठिकाणी 10 सप्टेंबर 2024 पासून पात्र शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा करण्याचे निर्देश दिलेले होते, परंतु त्यालाही अजून आता जवळपास 8 ते 10 दिवस कालावधी उलटलेला आहे, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. तर शेतकऱ्यांना या अनुदानाची अजूनही प्रतीक्षा आहे. आशा करूयात की शेतकरी बांधवांना तात्काळ या अनुदानाचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करण्यात येतील. तर अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.